आरती करण्यात आली.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
नारी नाही, ती शक्ती आहे, असे प्रतिपादन सौ प्रज्ञा प्रकाश मुंगी यांनी केले.
अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आगमन होते. ज्येष्ठ नक्षत्रावर त्यांचे पूजन होते व मूळ नक्षत्रावर त्यांचे विसर्जन होते. हे गौरीचे पूजन म्हणजे शक्तीचे आराधन असते. ज्येष्ठ कनिष्ठा गौरी गणपतीची बहिणी भाऊरायाला भेटायला येतात. ही गौरी पूजा म्हणजे महाशक्तीचे पूजन, आदिशक्तीचे स्मरण. म्हणूनच या यंदा आमच्या गौरी सिंह सिंहावर विराजमान आहेत. आमची संकल्पना अशी आहे की स्त्री स्त्रीला अबला दुर दुर्बला समजू नका व व खरं तर वरवर त्या नाजूक सुंदर आहे, पण त्यांच्या हृदयात सिंहिणीची प्रगाढ शक्ती असते.
वरवर वरवर त्या.
त्या डरकाळी फोडून ड डरकाळी फोडू शकतात हे विसरू नका. स्त्री नसे स्त्री नसे अबला ललना वा वनिता.
याप्रसंगी.